आदरणीय या देशाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर जो सर्वोच्च न्यायालयात भ्याड हल्ला झाला, या गोष्टीचा सर्व अमरावतीकर जनता, कारण ते या अमरावतीचे सुपुत्र आहेत, आणि सर्व शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग आणि मी एक शेतकरी पुत्र म्हणून तीव्रपणे निषेध करतो. आणि या त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारने खऱ्या अर्थाने घ्यायला पाहिजे आणि त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला याची सुद्धा जबाबदारी केंद्र सरकारनेच घ्यायला पाहिजे. या मनुवादी संघटना फोफावण्याचे क- नेमके कारण काय हे सुद्धा केंद्र सरकारनेच बघण्याची गरज आहे. आज जर या देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशावर असा जर भ्याड हल्ला होत असेल तर खरोखर या देशाचे कुठंतरी काहीतरी चुकत आहे असे या देशातील जनतेला, शेतकऱ्यांना नक्की वाटत आहे. यापुढे अशी घटना घडणार नाही ही नेमकी दखल घेणे गरजेचं आहे. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.